राहुलभाई पाटील यांच्याविषयी एक दोनच वाक्य.
माणूस सच्चा आहे आणि माणूस एकदम फॅन्स फॉलो जपणार आहे महाराष्ट्रासाठी, एवढंच सांगू इच्छितो.
हं.
आणि बैलगाडी क्षेत्रात अतिशय संयमी माणूस म्हणाला तर राहुलभाई पाटील.
नमस्कार मित्रांनो, आज आपण कोरेगावच्या मैदानावरती आलोय आणि या ठिकाणी कॉकटेल या कॉकटेलचे मालक आहेत, जाणून घेऊया काय सांगताय कॉकटेल विषयी आज.
दरवेळेस सांगितले की तुम्हाला काय सांगायचं.
दरवेळेचं वेगळे, कोरेगावचं नव वर्षातलं पहिलं मैदान या.
हा, नऊ वर्ष सुरुवात चांगल्या पद्धतीने गुलालाने झाली, हे- हेच बरं वाटतंय,
हा, हेच अपेक्षा या.
हीच अपेक्षा आहे, बरोबर आहे.
तर अं, नवीन वर्षामध्ये भल्या भल्यांना लोकांना आज माघारी गेलेली इथं मोठी मोठी, आणि आपण एक नामांकित बैलगाडी क्षेत्रामध्ये आहात. जसं की आता तुम्हा तुम्हाला गुलाल भेटला मथुर सोबत, काय सांगाल?
म्हणजे तीच गाडी आमची चांगलीच पळती, घरचीच बैल आहेत आणि काय म्हणजे बैल जर पळत असाय त्यामुळं त्या पद्धतीनं त्याचं काम करत असतो कॉकटेल.
हां, जाता जाता देखील अं, त्यानं गुलाल दिला नव वर्षामध्ये, आज पदार्पण देखील झालं आणि ह्या नवीन वर्षामध्ये देखील गुलाल झाला.
म्हणजे गुलाल हो प्रत्येक बैलगाडी मालकाची असतं, बक्षीस किती याला महत्त्व नसतं, गुलाला महत्त्व असतं.
हां, तर अं, काय सांगताय आत्ता, कित काय अपेक्षा आहे गुलालाची, कितवा?
किरण किरण ड्रायव्हर किरण ड्रायव्हर आता गुलाल तर भरपूर झाले असं सांगता येणार नाही, पण माग दोन वर्षाला बैल आपल्याकडे म्हणजे असंख्य गुलाल झाले, असं कधी नाराज केलं नाही.
हां हां
नाराज केलं दुसऱ्या महिन्यात लगेच गुलाल दिला त्यांनी.
हम्म. असं कवा झालं की बाबा या मैदानात त्यानं नाराज वगैरे केलंय?
नाही, नाराज एखादं मैदान असतं जे नाराज होतो, पण दुसऱ्या मैदानात लगेच गुलाल देतो, असं काय कंटिन्यू गुलाल तुटत नाही असा विषय त्याचा.
हम्म. दोन हजार चोवीसच्या मैदानावरती अं, किती गुलाल झालेत? एक शेवटचा प्रश्न तुम्हाला.
दोन हजार चोवीसच्या मैदानावरती आता असंख्य गुलाल झाले, म्हणजे प्रत्येक दहा जसं हिशोब हिशोब जर केला तर प्रत्येक दहा मैदानामागं आठ गुलाल फिक्स आहे त्याचे.
पहिल्या नंबरचे.
पहिल्या नंबरचे कमीत कमी एक मागच्या वर्षी
एका मैदानात आठ गुलाल आहेत आपल्या, एका महिन्यात बैलाचे आठ गुलाल आहेत.
हां
हां, त्यातले एक नंबरचे सात आहेत आणि चार नंबरचा एक आहे एका महिन्यात.
हां एका महिन्यात एका महिन्यात हे गुलाल इथं.
हा, एका महिन्यात. हां
तर सर्वसाधारण आपण नाही म्हटलं तर आज मैदानावरती जात असताना किंवा आज आलाय किंवा प- अं, परत आणखीन जायचंय, किती दिवसातून बैल पळावता?
हां हां. बैल तीन ते चार दिवसाचा गॅप, काय काय वेळेस पाच दिवसाचा पण गॅप असतो बैलाला.
हं.
बैल फ्रेश असला तर दोन दिवसावर पण आम्ही बैल बाहेर काढतो.
हं. तर एक प्रश्न आहे, तर आत्ता हा कॉकटेल
किरण ड्रायव्हर
हां.
कोरेगावच्या मैदानावरती कोणासोबत पळाला?
शिरसटवाडीचा भाऊसाहेब भुजबळ यांचा बाईजाबरोबर सुंदर पळाला आहे आज.
बैजाचा पायरा कोणी केला होता?
बाईजाचा पायरा रात्रीच झाला.
हं.
त्यांचा फोन आला होता विजय मदन्यांचा, त्यांनी फोन केला.
हं.
मग बैल काल पण पळाला होता.
हं.
मग काल गटाला गाडीने मार खाल्ल्यामुळं मग आम्ही शेटवर बोलणं झालं आणि झालं, निर्णय घेतला पळवाय पळायचा आज मग रात्रीत.
हं. हं.
अं, प्रत्यक्ष असं तुम्ही पायरा ठरवता की ह्याचं परमिशन स्वतः इकडे घ्यावं लागतंय, असं काय आहे का?
हां, शेट पर शेट मालक आहेत म्हणल्यावर शेटचं पण शेट म्हणत नाही तर पण आपलं आपलं काम आहे शेटभर बोलणं, शेटची परमिशन घेणं.
हां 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 हं. तुमची कितपत परमिशन असते बाबा हे आज ह्याच्यासोबत?
तसं काय नसतं, म्हणजे बैल फ्रेश असेल आणि आमच्या टीमची जर इच्छा असेल ना बैल लगेच जातो, असा काय विषय नाही.
हां.
कालच आम्ही गटाला म्हणजे तास पलटी केला होता, तर आज लगेच मुलांची इच्छा होती आज पळावतो, लगेच बैल पळवणार, काय विषय नाही.
एक अं, तुम्हाला आता शेवटचा प्रश्न विचारतो. तुमच्याकडे पायरा हे घेऊन आलेत बाबा शेट आपल्याकडे हे ह्यो पायरा पळायचा आहे आपल्याला, आणि तो पायरा तुम्हाला मान्य नाही, असं कुठलं मैदान किंवा किती झालेत मैदान असे?
हम्म. नाही, असं होतं नाही, काय कसं मुलं पोरांची इच्छा असते की पळायचं, माहिती इच्छा नसते पळायचं, पण पो सगळ्यांची इच्छा आहे, बैल द्यावा लागतो आणि पळायला लागतो.
हम्म. हम्म. इच्छा पुरी करावी लागते, फॅन्स असतात किंवा काय असते.
हो, सगळ्यांची इच्छा पूर्ण करावं लागतं.
बैलाने आपल्या तीन ते चार नंबरचा बैल पण घेऊन एक एक नंबर केलेला आहे.
हो करतो.
बैलाने ना तीन ते पाच नंबरमधला बैल घेऊन पण एक नंबर केला आहे आणि एक नंबरच्या गाड्या मारल्यात बैलाने.
हां. हम्म.
हम्म.
तर मित्रांनो आपण आता पाहू शकताय की सर्व कॉकटेलचे फॅन या ठिकाणी आलेले आहेत. आणि एवढंच नव्हे तर गाडी देखील या जाणून घेऊया, या की इकडे जाणून घेऊया. बघा गाडी कशा पद्धतीनं कॉकटेल किंग हिंद केसरी अतिशय सुंदररित्या ही बनवली या, कशी वाटते नक्कीच सांगा. आजपर्यंत मला वाटते बैलगाडी क्षेत्रामध्ये ही पहिलीच अशी असेल गाडी.
प्रत्येक फॅन्स बनवतात बैलाची फ्रेम फोर व्हीलरवर बनवतात, पण टू व्हीलरवर आजपर्यंत कोणी बनवलेलं नाही.
हां.
ते हे स्वतः मालक आहेत गाडीचे, फॅन आहेत कॉकटेलचे, प्रत्येक मैदानात बैलाबरोबर असतात.
हम्म. काय सांगाल ही गाडी बनवण्या मा होंडाची गाडी या, पण हिला एक रॉयल एनफिल्ड किंवा ह्याचं हे लावले म्हणजे लावलेलं आहे ते काय?
पहिल्यापासूनच मला कॉकटेलची आवड असल्यामुळं मी कॉकटेलच्या प्रत्येकच ठिकाणी कॉकटेल जाईन तिथं मी जातो आणि ते जाण्यासाठी मी खास स्पेशल गाडी कॉकटेलची असावं म्हणून मी स्वतः कॉकटेलची गाडी बनवलेली आहे.
हम्म. हम्म. अं, तुमच्याकडे काय बैल वगैरे?
काही नाही, फक्त मी त्याचा एक फॅन आहे आणि कळंबचा आहे मी असताना कळंब वालचंदनगरचा, तिथून येतो मी प्रत्येक मैदानाला कॉकटेलसाठी.
हं. मित्रांनो जाणून घेऊया आपण करता काय काम.
काय नाही, मी स्टील रेलिंगचं बिझनेस करतो आणि मला जेव्हा सवड असेल त्या टायमाला मी कॉकटेलसाठी येतो, प्रत्येक मैदानाला कॉकटेलसाठी येतो.
ओके ओके, धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
रवी राऊत, कळंब.
आणि या ठिकाणी अमित पैलवान, अतिशय सुंदर आणि नावाजलेलं व्यक्तिमत्व जाणून घेऊया.
सतरा.
नमस्ते, काय सांगताय कॉकटेल विषयी आज?
नमस्कार. कॉकटेल काय कॉकटेलच आहे, बैल बैलच आहे, बैल एक नंबरच आहे.
हं. कसा वाटतोय कॉकटेल? नवीन वर्षामध्ये गुलाल दिलाय.
त्यानं आज शेटला एक नंबर काम केले.
हं. आणि काय अपेक्षा वाटते तुम्हाला कितव्या नंबरमध्ये?
काय पहिलाच नंबर करणार.
तर पुढच्या मैदानात कवा पाळताना दिसेल कॉकटेल?
दिसेलच लवकर या दोन तीन दिवसात.
कुठलं नियोजन आहे काय?
काय आता एवढं काय मी हे हे नाही करू सांगणार की परत तुम्हाला.
हं. बर, तर आजपर्यंत कॉकटेलची किती मैदानं झाली असतील अंदाज?
भरपूर झाली, अंदाज नाही लावणार, लावता येणार नाही.
हा गणित आहे,
हो
जाणून घेऊया छोटा भाई काय सांगतोय.
कॉकटेलनी काय सगळ्याची इच्छा पूर्ण केली.
हं.
काल बी बैल पळाला, आज पळाला आणि मालकाला त्यांनी नाराज केला नाही.
हं.
याला महत्व आहे. गुलाल त्याला नवीन वर्षात गावला, मालकापेक्षा मला लय आनंद झाला, कारण बैलाला नवीन वर्षात गुलाल गावला म्हणजे सुखाचं काम नव्हे.
हं. हं. त्यानं मागच्या वर्षी देखील वर्ष संपता संपता मथुर सोबत पुसेगावच्या मैदानावरती नंबर मिळवून दिला, गुलाल मिळाला.
हो
आणि आता नवीन वर्ष चालू झालंय, दोन तारीख आहे मित्रांनो जानेवारी, आणि ह्यात देखील
हो. नवीन वर्षात बी चांगलं काम केलं आहे त्यानं.
हं.
नवीन वर्षात आता वर्षाची सुरुवातच चांगली करून दिली, त्यामुळे काय आनंदच आहे.
हं. तर जाणून घेऊया. एक जाता जाता शेवटचा तुम्हाला प्रश्न विचारतो मित्रांनो, तोपर्यंत लाईक करून घ्या, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. क जाता जाता आता थोडक्यात आहेत तर पुसेगावच्या मैदानावरती आपल्याला गुलाल भेटला आणि गुलाल भेटल्यानंतर जो काय जल्लोष झाला हे पाहिलंच तुम्ही आता. आणि तिथनं पुढं पायऱ्याला काय अडचणी कुठल्या येतात का पुसेगावच्या गुलाला नंतरनं?
नाही, पायऱ्याला मुळात म्हणजे आमच्या कॉकटेलला कधी आत्तापर्यंत अडचण आलीच नाही. का असे बरेचसे बैल आहेत की ज्या ठिकाणी आमच्या कॉकटेल संघ पळण्यासाठी फोन आम्हाला येतात आहेत. पण सध्या काय आलं आहे, मैदानं मोठ्या प्रमाणात चालू असल्यामुळं आता सध्या आम्हाला त्या दिवशीचा आनंद आणि त्या दिवशीचं नियोजन जे पुसेगावकरांचं होतं त्या अतिशय चांगलं त्या ठिकाणी मैदान झालं आणि त्या मैदानात अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं. तिन्ही फेरे कॉकटेल त्या ठिकाणी मथुरसोबत डाव्या खांदी पळून अख्ख्या महाराष्ट्राची मनं जिंकली.
आत्तापर्यंत त्याच्यासोबत पळाले का आपण?
हां, पळालेलो इथून मागं आपण कॉक कॉकटेल आणि मथुरची गाडी चांगली पळालेली इथून मागं.
हिंद केसरी झालेली पहिल्यांदा.
हां, हिंद केसरी व्हायच्या अगोदर पण आम्ही त्यांच्याबरोबर दोन तीन वेळा पळालेलो आहे.
हम्म.
आणि मथुर म्हणजे हा काय आमचा घरातला असल्यागत बैल आहे राहुलभाईंचा.
हम्म. हे झालं आता सर्व मथुरविषयी बोलणं. राहुलभाई पाटील यांच्याविषयी एक दोनच वाक्य.
माणूस सच्चा आहे आणि माणूस एकदम फॅन्स फॉलो जपणार आहे महाराष्ट्रासाठी, एवढंच सांगू इच्छितो. आणि बैलगाडी क्षेत्रात अतिशय संयमी माणूस म्हणाला तर राहुलभाई पाटील.
धन्यवाद मित्रांनो, आपण वेळात वेळ काढून आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटते मात्र कमेंट करून मात्र नक्की सांगा. तो धन्यवाद.